नमस्कार, या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी Shilpa Tembe, या माझ्या सासूबाई शीला टेंबे यांनी यापूर्वी दाखवलेला वरीचे तांदूळ आणि दाण्याची आमटी हे उपवासाचे पदार्थ आपण पाहिलेले आहेत. आज दाखवणार आहेत पेरूचं लोणचं. त्याला तुम्ही पेरूचं तोंडी लावणं किंवा पेरूची भाजी असं सुद्धा म्हणू शकता, पण हा एक खूप उत्तम छान असा पदार्थ लागतो. पाहूया. यासाठी लागणारं साहित्य: पेरू छान पिकलेले, मिरच्या, चवीनुसार गूळ, मीठ, दाण्याचं कूट, फोडणीसाठी तेल आणि मोहरी.
मेथी, हिंग.
आवडत असेल तर मेथीसुद्धा त्याच्यामध्ये घातली तरी चांगली लागते.
हां, चालेल.
जर आपल्याला चव आवडत असेल मेथीची, खमंग अशी किंचित कडवट आणि तळलेली मेथी आवडत असेल तरी तुम्ही मेथीसुद्धा याच्यामध्ये घालू शकता.
घालू शकतो.
आता हे पेरू बारीक तुकडे करून घेतले, मिरचीचे बारीक तुकडे करून घेतले आणि शिजण्यासाठी थोडंसं पाणी घालणार आहोत. पहिल्यांदा गॅस पेटवून घेतला.
दो दोन चमचे तेल,
हां, दोन चमचे तेल घातलं. आता तेल चांगलं तापलं की त्यामध्ये आपण
मोहरी, मेथी, हिंग
मोहरी, मेथी, हिंग,
आणि हळद.
हळद असं घालणार आहोत. जरा तेल तापेपर्यंत आपण वाट पाहूया. तेल चांगलं तापलंय. मोहरी छान तडतडते आहे.
मोहरी,
मेथी थोडीशी,
हिंग,
हिंग
मिरच्या,
आणि मिरच्या,
हळद.
हळद आणि पेरू
आता परतून घ्यायचं.
चांगलं परतून घेतलं.
थोडं झाकण ठेवायला लागेल.
झाकण ठेवूया.
हं.
आता
एक वाफ काढायची.
एक वाफ काढायची. झाकण ठेवून एक वाफ काढूया.
थोडं पाणी,
शिजण्यासाठी हा किंचित पाणी घालायचं, अर्धी वाटी.
अर्धी वाटी.
ओके.
परत शिजायचं.
शिजू देऊया. घरात ज्यावेळी पेरू खूप असतात आणि त्याचं काय करायचं असा प्रश्न असतो, तेव्हा हे असं तोंडी लावणं खूप छान लागतं. जरूर करून पहा. चांगलं शिजलंय.
त्याच्यात मीठ,
चवीपुरतं मीठ,
दाण्याचं कूट
दाण्याचं कूट, हे सगळं आपण आपल्या आवडीनुसार चवीनुसार घालू शकतो.
आणि गूळ.
आणि गूळ हा सुद्धा किती गोड आपल्याला आवडत आहे त्यानुसार घालायचं. हे जरा गोड छान लागतं.
आता शिजत ठेवा.
चांगलं शिजायला ठेवून देऊया.
चांगलं शिजलं आहे. आता शिजलं की वरून कोथिंबीर घालायची त्याच्यावर. छान मिळून आलेलं आहे. आणि आंबट गोड चवीमुळे हे सगळं लहान लहान मोठ्यांना सगळ्यांना आवडतं. बंद केला आहे आणि वरती ह्याच्यावरती कोथिंबीर घालायची.
असा हा सोपा पदार्थ तुम्हीही जरूर करून पहा आणि आपल्या जवळच्यांना शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
असं हे आंबट गोड चवीचं पेरूचं लोणचं तयार आहे. लहान मोठ्या सगळ्यांना आवडणारं, आंबट गोड चवीचं सगळ्यांना आवडणारं असं आहे. तुम्ही करून बघा आणि आवडलं तर मला कमेंटमध्ये कळवा.